जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं परत एकदा नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. परत एकदा दोन ते तीन दिवसात पाऊस होणार आहे आणि त्यात सोयाबीन या पिकाचं आपलं नुकसान होणार आहे. मित्रांनो, अशातच आपल्याला शेतकऱ्यांना क्लेम करणं बंधनकारक ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर क्लेम केला तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर शंभर टक्के pik vima हा जास्तचा मिळणार आहे. मी सांगतो त्या पद्धतीने जर क्लेम केला तर नक्कीच आपल्याला ज्या शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी दोन हजार रुपये मिळाले असतील अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपयाची रक्कम ही मिळणार आहे. मी सांगतो त्या पद्धतीने क्लेम करा, तक्रार करा, जेणेकरून आपल्याला जास्तचा फायदा होईल. तर मी मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलशी सबस्क्राईब मिळवण्याकरता या साईटला आपल्याला बेल बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि या साईटला आपल्याला थम्स बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सुरुवातीलाच म्हणजे नव्या महिन्याच्या सुरुवातीला शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, pik vima कंपनीच्या माध्यमातून, सरसकट जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरसकट pik vima हा लागू करण्यात आलेला आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्याची यादी सुद्धा पाहिलेली आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा लाभ सुद्धा होणार आहे. मित्रांनो, अशातच आता शेतकऱ्यांना परत एकदा क्लेम करण्याचा चान्स मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत परत दोन ते तीन दिवसात सततचा पाऊस, अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. ज्या भागात जर अतिवृष्टी झाली अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपला क्लेम दाखल करा, जेणेकरून आपल्याला जास्तीची रक्कम ही मिळेल. मित्रांनो, मी सांगतो त्या पद्धतीने क्लेम करा. मित्रांनो, शेतकऱ्यांची अवस्था आता म्हणजे पिकाची अवस्था जी आहे ती आपल्या काढणी पश्चात आलेली आहे. म्हणजे आपलं काढणीचं सोयाबीन जे आहे ते सोंगणं चालू आहे. काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुड्या लावण्यात आलेल्या आहेत, तर काही शेतकऱ्यांचे सोयाबीन हे उभे आहेत. आता मित्रांनो, यामध्ये क्रॉप इन्शुरन्सचं जे ॲप आहे त्या ॲपवरती आपल्याला जायचं आहे, आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. आपला जो डाटा आहे तो पूर्णपणे ओपन होईल. पॉलिसी नंबर टाकून तो आपला डाटा ओपन होईल. पॉलिसी टाकल्यानंतर, पॉलिसी नंबर टाकल्यानंतर डाटा ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला बरेच काही ऑप्शन मिळतील. मित्रांनो, आपलं सोयाबीन जे आहे ते आपल्या काढणी पश्चात आलेले आहे, म्हणजे हार्वेस्टिंगच्या अवस्थेत आहे. मित्रांनो, हार्वेस्टिंग हे आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. स्टँडर्ड क्रॉप आता घ्यायचं नाही, मागच्या वेळेस आपण स्टँडर्ड क्रॉप घेतला होता. आता मित्रांनो आपल्याला हार्वेस्टिंग हे ऑप्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या शेती पिकाचं नुकसान कशानं झालेलं आहे. आता मित्रांनो, येलो मोजॅक सध्या नाही, कोणत्याही प्रकारचा रोग किंवा गोगलगाईचा प्रादुर्भाव नाही. आता आपलं पीक जे आहे ते जास्तच्या पावसाने नुकसान होणार आहे, म्हणजे अतिवृष्टीने आपल्या शेती पिकाचं नुकसान होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचा ऑप्शन निवडायचा आहे. मित्रांनो, आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना इंग्लिशमध्ये आपल्याला जास्तचा पाऊस म्हणजे अतिवृष्टी आपल्या मराठी भाषेत, त्यानंतर अवकाळी पाऊस अशा प्रकारे सुद्धा ऑप्शन दिसेल. तर मित्रांनो, त्यापैकी आपल्याला कोणते ऑप्शन घ्यायचं नाही.
त्या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचं ऑप्शन घ्यायचं आहे, हेवी रेनफॉल हे ऑप्शन घ्यायचं आहे आणि हार्वेस्टिंग हे ऑप्शन घ्यायचं आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई ऑप्शनचा असते, म्हणजे टक्केवारी दाखवायची असते. तिथे त्या ठिकाणी आपल्याला ऐंशी ते पंच्याण्णव टक्के नुकसान भरपाई दाखवा, जेणेकरून आपल्याला जास्तचा फायदा फायदा होईल. आणि मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे हार्वेस्टिंग हे ऑप्शन निवडा, अतिवृष्टीचा ऑप्शन निवडा आणि पंच्याहत्तर टक्क्याच्या वरती ऑप्शन म्हणजे टक्केवारी टाका. नुकसानाची टक्केवारी जी आहे ती जास्तीची टाका, जेणेकरून आपल्या pik vima कंपनीचे प्रतिनिधी असतात त्यांच्या माध्यमातून परत एकदा सर्वे केला जातो. त्या ठिकाणी आपल्याला सर्वे झाल्यानंतर एक फॉर्म मिळतो. सर्वे झाल्यानंतर फॉर्म मिळाल्यानंतर त्या सर्वेच्या फॉर्मवरती आपल्याला सही करणं बंधनकारक असते आणि त्या ठिकाणी आपली टक्केवारी pik vima कंपनीच्या माध्यमातून, प्रतिनिधीच्या माध्यमातून काय त्या काय टाकल्या जाते काय टाकल्या जाते ते सुद्धा पाहून घ्या. जोपर्यंत आपली टक्केवारी जास्तची असते, म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी जर टक्केवारी जर जास्त टाकली तर आपल्याला जास्तची रक्कमही मिळते. मित्रांनो, त्याप्रमाणे आपल्याला क्लेम म्हणजे फॉर्मवरती सही करण्यापूर्वी त्या pik vima प्रतिनिधीला सांगा आमची टक्केवारी जास्त टाका किंवा त्यांना रिक्वेस्ट करा आणि आपली टक्केवारी वाढवून घ्या. त्याचबरोबर आपल्या जे फॉर्म असतो त्या फॉर्मवरती मात्र सही करू नका, जेणेकरून आपली टक्केवारी जर जास्त असेल तर नंतरच त्या फॉर्मवरती सही करा. त्याचबरोबर मित्रांनो, मी स्टँडर्ड क्रॉपची माहिती आपल्याला दिलेली आहे, हार्वेस्टिंगची माहिती घ्या, हार्वेस्टिंगचं त्या ठिकाणी ऑप्शन घ्या, अतिवृष्टीचं ऑप्शन घ्या आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपली नुकसान भरपाई दाखवा, जेणेकरून आपल्याला जास्तचा फायदा हा मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण क्लेम केला तर मी सांगतो त्या पद्धतीने आपल्याला शंभर ते म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केल्यानंतर काही शेतकऱ्यांना साठ हजार रुपये, काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपये अशा प्रकारे रक्कम जास्त मिळेल आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलची सभासद मिळण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.